सेमीफायनल 1 मध्ये सुंदर अशी लढत झाली. जी गाडी फायनल साठी पात्र ठरली तो बैल डबल पळा होता म्हणून त्या गाडीचा निकाल कॅन्सल आहे. आणि या ठिकाणी सेमीफायनल 1 मध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी बडेवा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी चैतन्य संजय बाबर उडतरे वाई. या दोन गाड्यांना पहिल्या सेमीत या ठिकाणी सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालकाने आपापसात संगनमत करायचं आहे, अन्यथा आपल्याला या ठिकाणी दोघांसाठी चिठ्ठी टाकली जाणार आहे.
पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र झाल्या. तास क्रमांक 4 वरून गाडी पळाली भैरवनाथ कृष्ण बापूसाहेब भाले वाघोली पुणे, उमेश हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान
5 5 असेल. 5 5 5 5 तास.
तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी भैरवनाथ कृष्ण बापूसाहेब भाले वाघोली पुणे, उमेश हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबी यांचा हिंदकेसरी शंभू पळाला आणि त्याच्याबरोबर समर्थ अजित शेठ भेगडे सरपंच घोटावडे मोशी यांचा या ठिकाणी लक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी फायनल पात्र. आणि तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवांश तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल यांच्या नावावरती नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकर, रोहन भैया वर्गी कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पाहिला आणि त्याच्यासोबत कन्हैया पाहिला. या दोन गाडी मालकांना या ठिकाणी सामना निकाल दिलेला आहे.
दोनचा निकाल सेमीफायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा 1 नंबरला सेमीफायनल 2चा.
तिथं कोण होतं? चिंचण्याचे नाव कोण पळलं रे परशाचे त्या?
सेमीफायनल 3चा निकाल, सेमीफायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक
ऑफ दिसत आहे काय?
2 वर धावलेली गाडी स्वामी समर्थ त्रिशा जयदीप पवार चचेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
खाली
गाडी तिसऱ्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र गाडी झाली. वाळू सम्राट राजू भोसले धामनेरकरांचा 855 स्वराज आणि त्याच्याबरोबर गाडीला पळाला सागर पवार चचेगाव यांचा जलवा. सुंदर अशी गाडी महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हिंदकेसरी मैदान कोरेगाव आणि या मैदानातील तिसऱ्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र.
सेमीफायनल 4चा निकाल, सेमीफायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 10 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा 1 नंबर विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
9 नंबर दादा.
सुंदर अशी गाडी पळाली साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत शेठ फुलोरे बंडानाना वाले जगदाळे बंडानाना वाले आणि सोमनाथ जगदाय पेडगाव यांचा हरण्या पाला आणि त्याच्यासोबत यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल पाला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र.
बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन. सेमी राहिले ते निकाल या ठिकाणी येत आहे.
सुंदर अशी गाडी सेमीफायनल 2 मध्ये फायनल साठी पात्र झाली. दत्ता शिंदे पाटकर, श्रावणी दत्ता शिंदे पाटकर यांचा उजवीला पाला पतंग आणि डावीला पाला गुड्डे रतन म्हात्रे सागाव रंगोली, पिनोसे आवारवाडी आणि अक्षय राजेंद्रगिरी सातारा यांचा भिवघाट एक्सप्रेस वजीर पाला. वजीर आणि पतंग सेमीफायनल 2 मध्ये फायनल साठी पात्र.
5चा निकाल, सेमीफायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी आहे तुझाने प्रसन्न कुमार जयेश अभिल भैया पवार साखरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, एका गावचा साज पाहिला. पवार राणा साखरवाडी फलटण यांचा वेगाचा सेवक सर्जा पाला आणि त्याच्यासोबत शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी, दिनकर शेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या पाला. बावऱ्या आणि सर्जा आजच्या मैदानातील फायनलचे मानकरी.
सेमीफायनल 6चा निकाल, सेमीफायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीनाथ जगन फडके विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
कोण पळ फडके नाव?
सुंदर अशी गाडी पाहिली. बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल, स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके विगर पनवेल यांचा घरचा साज पाहिला. अर्जुन आणि पक्षा सुंदर असा घरचा साज फायनल साठी पात्र.
सेमीफायनल 7चा निकाल, सेमीफायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी हा एकविरा प्रसन्न घोर दर्जा अरुण पाटील नाना सेठ प्रधान या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
त्याच्यावर ऑब्जेक्शन आहे ना? हा, तिथे या पंचांच्याकडे जावा. अशी गाडी फायनलला पात्र झाली. आणि एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोड दर्जाई यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्यासोबत उजवीला पाहिला आदित्य डेव्हलपर्स कारुंडे, आदित्य जगताप अमर शेठ जगताप कारुंडकरांचा चिक्या पाहिला.
गाडी गाडी
चिक्या आणि सर्जा आजच्या मैदानामध्ये फायनल साठी पात्र केला अटील ड्रायव्हर तामखडाकरांनी.
सेमीफायनल 8चा निकाल, सेमीफायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आरवली कल्याण या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली आणि गाडी फायनल साठी पात्र झाली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आरिवली कल्याण यांचा बिंजोरचा बेताज बादशाह आजच्या या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये हिंदकेसरी फायनल साठी पात्र झाला. असा उजवीला पाहिला मथुर आणि डावीला पाहिला शाकीर पठाण, हबीब पठाण आणि बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा ब्लॅक टायगर राजा पाहला.
चिठ्ठी खानापूर पोलीस.
राजा आणि मथुर आजच्या या हिंदकेसरी कोरेगावकरांच्या मैदानातील फायनलचे मानकरी केले शाकीरभाई धुरकर यांनी.
सेमीफायनल 9चा निकाल, सेमीफायनल 9चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावली गाडी नासाहेब रसायन सावकार ग्रुप मोर्ची कार्तिक राजा घोरपडे सातारा कोरेगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
हॅलो. बोला की अक्षय. हॅलो, एक मिनिट, निकाल बघायला घेतलं, ऑब्जेक्शन घेतलंय त्यांनी.
उजवीला पाहिला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम, मुरुमकरांचा हिंद केसरीचा मानकरी सुंदर आणि त्याच्यासोबत डावीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे ओले आणि अर्णव शेठ साळुंके सुसगाव यांचा दशम हिंद केसरीचा मानकरी बकासुर पाहला.
तात्या तात्या निकाल तरी येऊ द्या अगोदर. ऑब्जेक्शन घेतलंय ते गेले ते बघायला, नाही आलं तर मग बोला तुला का हा.
सुंदर अशी गाडी पळवली बकासुर आणि सुंदरची प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. या चला फायनलची.